बीडचे राजकारण हे राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांच्या प्रभावाखाली असले तरी स्थानिक गटबाजी, प्रमुख नेत्यांची प्रतिष्ठा आणि स्थानिक निवडणुकांद्वारे ते सातत्याने बदलत राहत आहे. राज्यातील एकूण दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतमोजणी रविवारी झाली. या निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीला पछाडल्याचं चित्र या निकालावरून पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha टीव्ही. माजलगाव नगरपालिका निवडणुकीत भाजपमधील नेतृत्वाचा अभाव आणि आमदारांच्या कार्यपद्धतीवर असलेल्या नाराजीमुळे सत्ताधाऱ्यांना मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महरीन शिफा बिलाल चाऊस या विजयी झाल्या असून त्यांनी महायुतीसमोर मोठं आव्हान उभं केलंय. बालेकिल्ला शिवसेना भाजपचा असलेल्या माजलगावात भाजपला नेतृत्वाअभावी दारुण पराभवाचा सामना करावा लागला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संध्या मेंढके यांचा पराभव झाला. केवळ प्रभाग चार मध्ये दीपक मेंढके व रेश्मा मेंढके हे स्वबळावर निवडून आले, तर दोन्ही शिवसेनेच्या अनेक उमेदवारांचे डिपॉझिटच जप्त झालं. प्रशासकीय काळात झालेल्या दोनशे ते तीनशे कोटींच्या निकृष्ट कामांकडे आमदार प्रकाश सोळंके यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करत मतदारांनी त्यांच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकावर फेकलं. दुसरीकडे शरद पवार गटातील मोहन जगताप, नारायण डक आणि बाबुराव पोटभरे यांच्या एकीमुळे चाऊस यांचा विजय सुकर झाला. या निवडणुकीत अभय होके पाटील, दत्ता महाजन, विनायक रत्नपारखी, अजिंक्य डक आणि माजी नगराध्यक्ष सुमनबाई मुंडे यांसारख्या दिग्गजांना मतदारांनी नाकारलं. माजी नगराध्यक्ष शेख मंजूर यांना केवळ एकशे सत्तावीस मते मिळाल्याने त्यांचे डिपॉझिटही जप्त झाले. यामध्ये विजयाची कारणे काय, तर सहाल चाऊस यांची मागील पंचवीस वर्षांत पालिकेतील कामाची पद्धत परिचित आहे. स्वच्छता व पाणी पुरवठ्याकडे लक्ष आहे. सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सामील होतात. नेतृत्वाच्या एकीचा फायदा आणि पराभवाची कारणे काय, तर मागील चार वर्षांत प्रशासनाच्या काळात शहराच्या विकासासाठी आलेले करोडो रुपयांचा निधी खर्च केला, परंतु गुत्तेदार निकृष्ट दर्जाची कामे करत असताना सुद्धा आमदार म्हणून प्रकाश सोळंके यांनी याबाबत आवाज उठवला नाही. आमदार सोळंके यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांनी दिलेले उमेदवारही पराभूत. या निवडणुकीत भाजपात ताळमेळ नव्हता, कोणाचेही नेतृत्व दिसूनच आलं नाही. कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली. पंकजा मुंडे व प्रीतम मुंडे यांचेही दुर्लक्ष दिसून आले. आणि तिकडे धारूर नगर परिषद निवडणुकीत मतदारांनी सत्ता पालट घडवून आणला. भाजपकडून सत्ता खेचून घेत आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट च्या हाती सत्ता शहराच्या विकासाची धुरा सोपवली आहे. नगराध्यक्ष पदासाठी झालेली ही निवडणूक अत्यंत अटीतटीची ठरली. राष्ट्रवादीचे अजित पवार गट बाळासाहेब जाधव यांनी भाजपचे रामचंद्र निर्मळ यांचा पराभव करत विजय मिळवला. प्रशासकीय कालावधीत आमदार प्रकाश सोळंके यांनी शहराचा मुख्य रस्ता आणि पाणीपुरवठा योजनेचे प्रश्न प्राधान्याने मार्गी लावले होते. या विकास कामांचा थेट फायदा राष्ट्रवादीला निवडणुकीत झाला असून मतदारांनी त्यांच्या पारड्यात कौल दिला. या निवडणुकीत महायुतीतील घटक पक्ष स्वबळावर लढले होते. राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात तिरंगी लढत रंगली. मतदारांनी नवीन चेहऱ्यांवर विश्वास दाखवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अकरा, भाजप सहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पक्षाला तीन जागा मिळाल्या. यांची विजयाची कारणे काय आहेत? तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा शहरात घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. नगरसेवक निवडीमध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना आणि तरुणांना संधी दिली गेली. प्रस्थापित राजकारणापेक्षा मतदारांनी या बदलाला स्वीकारलं. आणि पराभवाची कारणे काय? तर महायुतीतील घटक पक्ष भाजप, अजित पवार गट, शिंदे सेना एकत्रित न लढता स्वबळावर लढल्यामुळे मतांचं विभाजन झालं. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत भाजपला शेवटच्या टप्प्यात रणनीती कमी पडली आणि आठ वर्षांनंतर मतदारांनी सत्ता पालट करण्याच्या मानसिकतेतून भाजपच्या विरोधात आणि नवीन पर्यायाला राष्ट्रवादी पसंती दिली. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.